Hello, hi everyone, welcome back to my channel. तर इथे सकाळ सकाळ पिल्लू चालले मॉर्निंग वॉकला. आज तुम्हाला ऑलमोस्ट तुम्हाला हाफ डेचं रुटीन बघायला भेटेल पिल्लूचं. तसं पण मी कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलेलं. सो आता थोडंसं काही नवीन पण ॲडिशनल होऊन जातं रुटीनमध्ये. सो मी तुम्हाला दाखवते. पिल्लू सकाळी सकाळी जाते, वॉकला जाते. ऑलमोस्ट नऊच्या दरम्यान जाते, नऊ साडेनऊला अशी निघून जाते ती. कधी कधी लेट पण होतो, कधी कधी लवकर पण जाते. सो चालले, ऊन असतं थोडंसं, त्याच्यामुळे मग मी तिला कॅप मस्तपैकी घालते. ही तिच्या माऊनी दिलेली आहे. सो इथे ती चालले आणि तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये बोललेली काही ना काहीतरी ती घेऊनच जाते. आज ती सेल घेऊन चालले, म्हणजे काही तिला घरातलं खेळणं दिसलं की ती घेऊन जाते. आणि ती मला पण बोलते की चल चल, पण कामं असतात. ती गेल्यानंतर मला कामं आवरायची असतात, म्हणून मग मी काही जात नाही खाली. सो ती दोघंच जातात आणि मग असे चालतात. मस्तपैकी तिला रेडी केलेली मी शॉर्ट, टी शर्ट आणि कॅप वगैरे. आणि ना इथे आमच्या इथे ना कबूतर बसतात बिल्डिंगच्या समोरच थोडं. सो आज थोडेफार कमी होते. आता कधी ते शूट करायला भेटलं ना तर मी करेलच नक्की. तर तिला ते कबूतर उडवायला, ते उडतात ना असे वरती, त्याच्यामुळे ते तिला बघायला खूप आवडतं. सो थोडंसं बिल्डिंग खाली खेळते, मातीत बितीत खेळते. आणि हा असाच रँडमली स्ट्रीट डॉग आहे आणि तिला वाटलं चुटकी आहे, पण ती चुटकी नव्हती. ते गेल्यानंतर मग मी पटकन आंघोळ वगैरे आहे ती माझी करून घेते, कारण का ती यायच्या आधी माझी आंघोळ तरी झाली पाहिजे आणि थोडीशी नॉर्मल कामं झाली पाहिजेत, म्हणून पटकन आंघोळ करून घेतली. फटफट तयार पण झाली मी, नॉर्मल अशी तयार होते बस, जास्त काही असं घरी होत नाही. कारण का पिल्लूच्या ह्याच्यामध्ये आहे ना कधी तिच्या टँड्रम्स असतात, कधी दिवस चांगला जातो, कधी एकदम चांगला जातो आणि कधी कधी खूप हॅक्टिक जातो आणि कधी कधी खूप क्रँकी जातो. म्हणजे दिवस कसा असेल ना, दिवसाची सुरुवात कशी होईल ना किंवा दिवसाची रात्र कशी होईल ना ते समजत नाही. जर मुलांचा मूड असला तर आपला दिवस चांगला जातो आणि जर मुलांचा मूड नसला तर आपला दिवस म्हणजे आपला पण आपली पण किरकिरी होतेच होते. कितीही आपण त्यांना हे केलं ना तरी पण आपली होतेच होते. तसं माझं देखील होतं. सो किचनचा थोडा पसारा होता तो आवरून घेतला. पिल्लूला नाचणीचं सत्व दिलेलं आज मी खूप दिवसांनी, ते तिने खाल्लं. अगदी सकाळ सकाळ तिने नाचणीचं सत्व खाल्लं, सहसा ती खात नाही. दूध गरम करा करा केलेलं ते पण ठेवून दिलं बाजूला. नंतर मग मशीनला कपडे लावून घेतले पिल्लूचे, कारण का हल्ली आहे ना मशीनमध्ये मशीनमधून म्हणजे पिल्लूचे जे कपडे आहेत ना ते मशीननीच धुते, हाताने काही धुवायला टाईम नाही भेटत त्यामुळे. आणि नंतर मग बेडशीट वगैरे आहे ती ती चेंज करून घेतली. फक्त बेडशीट काढून घेतली कारण का तुम्हाला कोपऱ्यामध्ये ओलावा दिसत असेल. तिथे तिने शू करून घेतली सकाळी उठला उठला. आणि तिला मी डायपर रात्री सहसा लावत नाही, खाली मॅट वगैरे असते, पण ती उठली ना की इकडे तिकडे तिचं चालू असतं, त्याच्यामुळे ती शू करून झाली तिची. मग बेडशीट चेंज केली आणि बाकीचं आहे ते असंच ड्राय व्हायला ठेवून दिलं थोड्या वेळ. नंतर मग म्हटलं बेडशीट टाकेल थोडंसं हलकंसं ड्राय झाल्यानंतर. आणि आज करणार होते मी वांग्याचं भरीत. सो वांगी आहेत ते भाजून घेईल, म्हटलं ते येईपर्यंत, दोघं येईपर्यंत माझं काही ना काहीतरी काम झालं पाहिजे, म्हणून पटकन वांगं आहे ते का कट करून घेतलं आणि भाजायला घेतलं. तुम्हाला सांगते, मला वांगं हा प्रकार आहे ना लग्नानंतर मी खायला लागली. लग्नाच्या आधी आहे ना मी वांगं वगैरे खात नव्हती जरा पण, म्हणजे मला आवडायचंच नाही वांगं हा प्रकार आवडायचाच नाही. माझी मम्मी आणि माझी छोटी बहीण खायची, त्या ते इवन आहे ना कढी आणि वांगं हे दोघी खायच्या, पण मी नाही खायची. जेव्हा ते कढी करायचे ना तेव्हा मी दूध भात खायचे आणि वांगं असायचं ना मग तेव्हा मी मम्मीला सांगायची वांग्यामध्ये बटाटा टाक, मग तो बटाटा काढून खायची. पण वांगं मी जरा पण खायची नाही, जरा तरी लागलं ना तरी पण मी नाही खायची. पण लग्न झाल्यानंतर कसं सडनली सगळं चेंज होतं आणि मोस्टली करून आहे ना खानदेश साईडला वांगं असतंच असतं जेवणामध्ये, काय फंक्शन असलं तरी वांगं असतंच असतं. सो ती मला ती सवय लागून गेली. आणि लग्न झालं की म्हणतात ना जे आहे किंवा जे आहे भेटतंय ते गप्प खायचं, नाटक नाही कराय नाटक नाही केलं पाहिजे किंवा नाटक करता येत ना आपल्याला. सो थोडं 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 करून आता मग मी खायला सुरुवात केली आणि आता मी वांगं आहे ते खाते पण आणि करते पण. सो वांगं भाजत ठेवलं, कुकर लावलं, तितक्यात पिल्लू आणि दीपक येऊन गेले. पिल्लूने बघा आज काय आणलं. मी तेच म्हटलं की आज हे ना लेट का झाला. सो पिल्लू पिल्लूने ना पिल्लूला डीमार्ट रेडी वगैरे सगळं माहिती आहे तिथले, म्हणजे असे सुपर शॉप असतात ना ते तिला माय माहिती आहेत. सो तिथे तिने फोर्स करून घेऊन गेली आणि तिथून तिने गाडी आणली आणि दीपकनी श्रीखंड पण आणलेलं, पण ते मी लपवलेलं कारण का गोड असतं ते तिला नाही द्यायचं आहे. ती तेच शोधत होती पण मी लपवून ठेवलेलं, तुम्हाला दिसतच असेल. आणि गपचूप गेली आणि फ्रीजमध्ये ठेवून दिलं. खूप दमलेली, उन्हा थोडंसं ऊन होतं आज, येई येईपर्यंत ना थोडंसं ऊन लागलं आणि मग खूप घामात घामाने हे झालेली ती, गप्प बसलेली. वॉक करून आली ना की अशी गप्प बसते ती. आणि मग जरा वेळ तिच्याजवळ गप्पा वगैरे मारल्या, सॉक्स वगैरे काढले. सॉक्स का मी तिला घालते जाताना, कारण का चालते ना क्रॉक्समध्ये थोडी ना थोडी माती येते आणि जर क्रॉक्समध्ये माती आली ना की मग तिला ते आवडत नाही आणि मग तिला ती इरिटेशन होते आणि मग ती प्रॉपर चालत नाही. त्याच्यामुळे मग मी तिला सॉक्स वगैरे असे घालून पाठवते. तिचे ढोपर वगैरे चेक केले, पाय वगैरे दाबले, कारण का कसं होतं कधी कधी मग ती चालायला हे करते, रस्त्यातच बसते, ढोपरच टेकवते. मग बघितलं तिला लागलं का. आणि दीपक बोलत होता आज ती खूप चालली, सो थोडेसे तिचे पाय वगैरे दाबून देत होते आणि सांगत होता तो मला की डीमार्टमध्ये गेलेलो, ती मला फोर्स करत होती, ती चॉकलेट शोधत होती, पण तिला मी तिथे चॉकलेट नेमके नव्हते, फक्त दूध आणि दहीचे पॅकेट्स होते. सो मग तिथून तिने फक्त तिने गाडी उचलली. म्हणजे तिला गाड्यांचा ना खूप शौक आहे, खेळण्यांचा पण आहे, पण जास्त तुम्ही बघाल ना तर तिला गाड्यांचा शौक आहे. पिल्लूकडे आमच्या ना खूप साऱ्या गाड्या आहेत, सो गाड्यांचा तिला भरपूर शौक आहे. तिला पाणी प्यायला मी इन्सिस्ट करत होती, पण ती एवढं काय आधी पिली नाही, कारण का आल्या आल्या आपण पण पित नाही एवढं. सो तिला पण नको होतं, पण मी बघितलं तिला हवे का, पण मी फोर्स नाही केला. नंतर म्हटलं ग्लासाने देऊन बघते, ती पिली तर ठीक, नाही तर मग मी नंतर देईल, तिला हवे तर ती मागून घेते. सो ते पण ती पिली नाही, मग मी ठेवून दिलं आणि नंतर तिची तिची बडबड चालू होती.
आणि मी पण माझी कामं होती साईड बाय साईड करत होती. आणि आलं की कसं होतं, पिल्लू जेव्हा येते ना त्याच्यानंतर मग तिला थोडा वेळ बसवते, थोडं खेळते, पाणी वगैरे पिते आणि मग नंतर मग तिला मी आंघोळ वगैरे घालून घेते सकाळीच. मग ते बरं पडतं. परत मग ते संध्याकाळवर आधीचं रुटीन आहे ना ते खूप हेक्टिक होतं, पण आताचे जे रुटीन आहे ना ते एकदम सेट झालं आहे. ती खेळत होती, तिचं डायपर वगैरे फ्री केलं, पॅन्ट वगैरे काढून टाकली तिची आणि तिला थोडंसं मोकळं ठेवलं. तोपर्यंत म्हटलं पीठ वगैरे मळून घेईल, थोडीशी कटिंग वगैरे करून घेईल आणि मग तिला जेव्हा मी आंघोळ घालेल त्याच्यानंतर मग मी म्हटलं पटकन वांग्याचं भरीत आहे ते करून घेईल. सो इथे आहे ते वांग्या वांगा आहे ते मी भ भरतासाठी भाजून घेतलेले, ते कापून घेते नीट बघून, कारण का कधी कधी ना त्याच्यामध्ये आळ्या पण असतात. सो ते नीट बघून घेते, नीट कट करून घेते. आणि हे जे वांग्याचं भर भरीत केलेलं आहे ना मी, त्याची रेसिपी आहे ना लिटरली मला दीपकनी सांगितली. मी कधी असं एवढं केलं नाही, केलं तरी असं आपण बघून आपण नॉर्मल करतो तसं, पण तिकडच्या पद्धतीने मी थोडंसं वेगळं केलं. तुम्ही पुढे बघालच की मी कशा पद्धतीने केलं ते. सो सो इथे माझी पिल्लूला आंघोळ घालून झाली, टपामध्ये बसलेली थोडा वेळ, तोपर्यंत म्हटलं पटकन जे भरीत होतं त्याला फोडणी देते. सो पहिले शेंगदाणे टाकून घेतले. हे मला सगळं दीपकने सांगितले त्याप्रमाणे मी करते. शेंगदाणे टाकले, खोबरं टाकलं बारीक कापून, असं उभं उभं असं असताना त्या टाईपमध्ये कापलं ते टाकलं आणि त्याला पण थोडंसं असं हलकंसं भाजून घेतलं, म्हणजे अगदी त्याचा ब्राऊन कलर होईपर्यंत थोडंसं भाजून घ्यायचं आपल्याला. बस तुम्हाला छोटे छोटे पाय दिसत असतील ते दीपकचे, तो बघत होता मी काय करते ते, कसं करते ते. आणि राई टाकलं, जिरं टाकलं आणि नंतर मग थोडंसं जळायला लागत होतं, मग पटकन कांदा टाकला, कढीपत्ता टाकला आणि त्याला पण नीट अगदी परतून घेतलं व्यवस्थित. थोडासा कलर त्याचा चेंज होईपर्यंत ना आपल्याला परतून घ्यायचं. ह्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट पण टाकतात, पण माझ्याकडे दोन्ही पण नव्हतं. अद्रक होतं पण लसूण संपलेलं आणि पेस्ट पण होती ती पण संपलेली. सो मी काय मग ते ॲड केलं नाही. ते पण तुम्ही ॲड करू शकता आणि ते ॲड करावंच लागतं प्रत्येक जेवणामध्ये. सो मी ते काही ॲड केलं नाही आणि त्याच्याने थोडासा फरक पडतो चवीमध्ये. कांदा शिजल्यानंतर थोडा टोमॅटो होता कापलेला तो टाकला, त्याला पण अगदी अगदी सॉफ्ट होईपर्यंत नीट परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि ही जे भ भरीत आहे ना ते पिल्लूला मी टबमध्ये बसवलं आणि पटपट पटपट करत होती, म्हणजे इतक्या स्पीडली केलेलं ना मी हे भरीत, म्हणजे दीपक पण बघत होता, मी पण बघत होती. थोडा वेळ ठेवून दिला त्याला सॉफ्ट व्हायला. मग तोपर्यंत मग मी कपडे तिचे आणून ठेवलेले, तिचे पावडर वगैरे जे काय लागतं ते हॉलमध्ये आणून ठेवलेलं, टॉवेल वगैरे. साईड बाय साईड बाकीची पण काम कामं करत होती. थोडंसं ते कांदा टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत. नंतर जे आपले घरचे मसाले आहेत ना ते टाकले, लाल तिखट, धने पावडर, गरम मसाला आणि हळद, बस बाकी काही नाही टाकलं. आणि त्याला पण नीट परतवून घ्यायचं तेलामध्ये. आणि थोडासा ना चवीपुरती मॅगी मसाला टाकला, कारण का मॅगी मसाला टाकला ना की चव मस्त येते. सो मॅगी मसाला ॲड केला आणि त्याला नीट परत एकदा परतवून घेतलं. अगदी व्यवस्थित मसाले एकजीव करून घेतले. आणि त्याच्यानंतर जे स्मॅश केलेलं भरीत होतं ना, म्हणजे आपण भाजून घेतो ते भरीत होतं, ते टाकून घेतलं आणि त्याला पण नीट परतवून घेतलं. आणि कांद्याची पात पण असते ना ती पण टाकतात असं दीपक मला सांगत होता, कारण का तिकडे करत असतील, त्यांनी खाल्लं असेल. आणि आई आलेल्या ना तेव्हा पण एकदा त्यांनी केलेलं. सो कांद्याची पात पण नव्हती माझ्याकडे, ते टाकलं ना की त्याच्याने पण टेस्ट चांगली येते. तसं पण एकदा मी ट्राय करेल कधीतरी कांद्याची पात टाकून. आणि मी काय कधी असं हे केलं नाही आहे, लग्न झाल्यानंतरच मी वांगं वांग्याचे जे प्रकार आहेत ना ते करायला लागले. आणि नंतर थोडंसं चवीपुरती मीठ टाकलं आणि नंतर परत एकदा एकजीव करून घेतलं आणि थोडंसं त्याला वाफवून दिलं, कारण का त्याच्यामध्ये थोडंसं असं पाणी होतंच, कारण का आपण ते वाफ भाजतो ना गॅसवरती तेव्हा थोडं ना थोडं ते पाणी सुटतंच. सो थोडंसं पाणी होतं त्याच्यामध्ये, सो ते थोडंसं हे करून दिलं आणि त्याला नीट वाफवून घेतलं, शिजवून घेतलं. आणि नंतर आहे ते माझं भरीत तयार झालं मस्तपैकी. आणि मग तोपर्यंत मग मी हे वाफेपर्यंत मी पटकन पिल्लूला पण तयार करत होती, कारण का तिची आंघोळ झाली आणि तिला आता सर्दी झाली आहे आणि टपामध्ये पण जास्त वेळ बसवू शकत नाही. आणि तिचं असं असतं ना, एकदा आंघोळ केली ना की मग तिला टपामध्ये बसायचं असतं आणि बसलं ना की लगेच उठायचं नसतं. आणि इतकी जिद्दीपणा करते ना, म्हणजे लिटरली तिला कुठलीही गोष्ट दिली नाही ना की ती रडायला लागते आणि रडायला लागते लागते परत जिथे असेल ना तिथे झोपून जाते. म्हणजे असं बघतच नाही तिथे काय आहे काय नाही, डिरेक्टली तिथे ती झोपून जाते आणि रोज जोर जोरात रडायला लागते. मग ते मला तिची एक ट्रिक कळले की तिथे ती रडायला लागली ना की तिला मी दोनदा तीनदा बोलते उठ उठ, ती उठत नाही आणि मग अति करायला लागते, ती खूप रडायला लागते. मग मी काय करते, तिथून बाजूला होते बरोबर, मग माझ्या पाठी येते. असं काहीतरी करावं लागतं. म्हणजे जेव्हा आपण त्या गोष्टीमध्ये पडतो ना तेव्हाच आपल्याला सगळं कळून कळून जातं. भरीत रेडी आहे, पिल्लू पण रेडी आहे. पिल्लूला रेडी वगैरे केलं मी आणि आता त्याच्यानंतर आम्ही चाललेलो खाली. ती चपाती वगैरे करायची होती, सो आता आम्ही खाली चाललो आहे, कारण का पिल्लूला आहे ना मला चार्ट पेपर असतात ना म्हणजे वॉलला लावायचे, ते घ्यायचे होते, कारण का आता स्क्रीन टाईम कमी आहे आणि थोडंसं काहीतरी तिला डायवर्ट करण्यासाठी काहीतरी घ्यावं. त्याच्यामुळे मग मी म्हटलं चार्ट्स असतात ते घेऊन या आपण. आणि ते घेण्यासाठी आम्ही चाललेलो. पिल्लूला रेडी केली, मस्तपैकी कॅप वगैरे घातली, कारण का बाहेर ऊन होतं. ऑलमोस्ट तुम्हाला सांगते बाराच्या दरम्यान आम्ही बाहेर पडलेलो. सो तिला मस्तपैकी रेडी केली, तुम्ही बघताय, आणि आम्ही निघालेलो. आणि
पिल्ले
चल, कुठे गेले बाबा? दीपक काढ, चल, ऊन आहे खूप, चल.
Samaira?
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
Huh? Huh? Oh, high five. Give me a high five. Samaira, give me a high five.
आता तिला पकडता नाही येत, दोन हातात. उघड
Two, two, three, oh,
उघड,
oh, oh.
थांब, ते नंतर नंतर. नो नो नो, असं नाही करायचं. मी लावून देईल, तू झोप आता. ते चार्ट्स वगैरे आणले, पिल्लूला झोपवलं पटकन. आल्या आल्या तिला थोडं पाणी पाजलं, झोपवलं आणि पटकन माझ्यासाठी भाकरी करून घेतली. कारण का तुम्हाला मागे बोललेली की पीठ होतं, दुपारी आमच्याकडे भाकरी बनते. चपाती पण मी केल्या आणि भाकरी पण केली. चपाती टिफिनसाठी केल्या आणि आमच्यासाठी पटकन तीन भाकऱ्या घातल्या. सो बा बाजरीची भाकरी केलेली, ह्याच्यासोबत मस्त लागतं, वांग्याच्या भरीसोबत. सो त्या केल्या पटपट आणि नंतर मग मी जेवण घेतलं, दीपकला जेवायला दिलं आणि जेवण झाल्यानंतर मग तो झोपला. नंतर मग मी बाकीचं माझ्या किचनची कामं होती ती सगळी आवरून घेतली. भांडी घासायची होती, किचन आवरायचं होतं आणि भाकरी केलं. म्हणजे सगळीकडे पीठ आहे ते पसरूनच जातं, म्हणजे उडूनच जातं. मी कुठलीही भाकरी केली ना की ते होतच होतं. आणि ट्रॉली बघा काय झालं आहे काय माहिती, ॲटोमॅटिक अशा ओपन होतात. मग जेव्हा त्या सेफ्टी हुक्स आहेत ना ते लावलं ना की तेव्हाच त्या बसतात. काय माहिती काय झालं आहे, मला वाटतं त्या ना परत काढून आपल्याला मला लावाव्या लागतील. नंतर मग मी पटकन जेवून घेतलं. सो जेवणाला काहीतरी असं होतं, असं काहीतरी होतं. त्यानंतर मग पिल्लू उठली आणि जेवली वगैरे, मी पण थोडा रेस्ट केला. त्याच्यानंतर पिल्लूला मी उठवलं, एक दोन एक दीड तासामध्ये उठवलं. आणि मी आता ह्या टेप्सनी आहे ना हे सगळं लावून घेते. मला ना ॲक्च्युअलमध्ये ना वॉलवर नाही लावायचं आहे, कारण का ते चांगलं नाही दिसत. नंतर सेलो टेप निघाली ना, काढलं ना की ते वॉलला वॉल निघू म्हणजे वॉलवरची जी पुट्टी असते ती निघून जाते. हे आहे ना बलून वगैरे लावण्यासाठी असतं, बड्डे बड्डेला आपण यूज करतो आहे. ह्याच्यानी ना तुम्ही वॉलला वगैरे लावू शकता आणि हे आहे ना इझिली रिमूव्ह होतं. म्हणजे वॉलची जी पुट्टी असते ना किंवा कलर असतो ना तो निघत नाही त्याच्याने.
हाताने फक्त असं त्याला रोल रोल केलं ना की ते निघून जातं. हे तुम्हाला इझिली कुठल्या पण दुकानामध्ये भेटेल. तुम्हाला काही असं चिपकायचं असेल ना पेपर वगैरे किंवा ते हे बेस्ट आहे. सो मला आहे ना मेन म्हणजे ना पिल्लू जिथे जिथे जाऊन रडायला लागते किंवा जिथे जिथे जाऊन ती जास्त वेळ थांबते ते त्या ठिकाणी मला लावायचं होतं. जसे की हा मेन डोअर आहे आणि मला ॲक्च्युअलमध्ये ना वॉलवरती लावायचं नव्हतं, कुठलीच वॉल मला खराब करायची नव्हती, कारण का व्हिडिओ करते मग ते कधी कधी चांगलं नाही वाटत. हे कुठेही लावलं ते त्याच्या मागे पण माझा एक उद्देश होता, त्याच्यामुळे मी असं लावलं आहे. का ते मी तुम्हाला सांगते. इथे मी हा मेन डोअर आहे, ह्या मेन डोअरला मी फ्रूट्सचं चार्ट लावलं आहे. इथे मी का लावलं आहे आणि हे सगळं तिला माहिती आहे कशाला काय बोलतात ते. आणि इथे मी का लावलं आहे कारण का आम्ही तिला कधी बाहेर जायचं असतं आणि तिला जबरदस्ती म्हणजे आम्ही जाऊन आलो ना तरी पण तिला जायचं असतं. तर मी तुम्हाला इथे दाखवते. हे आहे ना टेप, हे असं जस्ट असं राऊंडमध्ये असतं, तुम्हाला दिसत असेल. ते फक्त आपल्याला हातावरती असं घ्यायचं आहे आणि जिथे आपल्याला लावायचं आहे ना तिथे फक्त प्रेस करायचं आहे. तुम्हाला दिसते थोडासा sticky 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 type असतं आणि त्याला आपण थोडंसं ना असं स्प्रेड करायचं लावल्यानंतर, जस्ट लाईक that. आणि नंतर मग ते प्रेस करायचं की ते चिपकून जातं. हां, तर मी सांगत काय होते तुम्हाला की इथे लावण्याचा उद्देश हेच की ती बाहेर गेली ना की मग तिला ती पटकन डायवर्ट होऊन जाईल. चार्ट बघितला ना की ते डायवर्ट होऊन जाते पण. आणि नंतर हे मी किचनमध्ये एक लावलं, बाथरूम हॉलमध्ये जाताना टॉयलेटचा डोवर आहे त्या डोवरला लावलं. आणि किचनमध्ये का लावलं मी, किचनमध्ये मोस्टली करून आहे ना मी व्हेजिटेबल्स लावलं, कारण का किचनमध्ये ती येते तेव्हा मी जेवण वगैरे करते, मग तिला रिअलमध्ये मी व्हेजिटेबल्स दाखवू शकते की पिल्लू ह्याला हे बोलतात, हे बघ हे इथे आहे, हा टोमॅटो असा आहे, हे ब्रिंजल असं आहे, म्हणजे असं तिला मी दाखवू शकते. सो अशा प्रकारे मी लावून घेतलं. इथे फ्रूट्सचं लावलं, ह्या ठिकाणी मी व्हेजिटेबल्स लावलं, एका ठिकाणी ए बी सी डी लावलं आणि एका ठिकाणी नंबर्स लावलं. इथे ॲनिमल्सचं लावलं आहे मी, सगळे ॲनिमल्स लावलेत. इथे मी वन टू थ्री लावलेत बेडरूमच्या डोवरला आणि कबर्डच्या इथे ए बी सी डी लावले आणि किचनच्या इथे मी व्हेजिटेबल्सचं लावले. अशा प्रकारे मी लावून घेतलं. आणि नंतर मग दीपकला जायचं होतं, सो पटकन चहा वगैरे घेतली आम्ही केली. आणि पिल्लू पण मस्तपैकी स्लायडिंगवर खेळत होती, ती पण खूप एन्जॉय करते स्लायडिंगवर आणि स्लायडिंग तर तिला भयंकर आवडतं. तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये बघतच असाल की पिल्लू स्लायडिंगवर खेळते. आणि जसे बाबा निघाले तिला कळलं बाबा निघाले की तिचं चालू झालं की बाबांच्या पाठी फिरायचं. आणि घरभर पिल्लूनी ना लेटर लेटर करून टाकले. This is this is and this is this is This is what is this?
One
Y. And this is
I
Ow. And and this is
W W
W. W. And this is
S
S. And this is
Y
Y. And this is
N.
थांब आली मी. बाबा बाबा दीपा बघ इकडून.
Bye. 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 Bye.
कोण आहे बाबा? दीपक गेला ऑफिसला. सो सगळं मला बेडरूम आवरायचं होतं. बेडरूम मी आवरायचं ठेवून देते, कारण का दीपक झोपलेला असतो. सो हॉलमध्ये पसारा होता पिल्लूच्या टॉयचा आणि पिल्लू बघा इथे नंबर्स वगैरे आहे ते रीड करते. म्हणजे असं होऊन जातं, ते डायवर्ट होऊन जाते. म्हणजे किरकिर करत असेल ना, हे जर तिने बघितलं ना की ती पुरी डायवर्ट होऊन जाते. सो अशा प्रकारे मी लावून घेतलं आणि ए बी सी डीचं मी इथे लावलं, कारण का ते तिला तिथे हवे होतं आणि मी किचनमध्ये असली ना की मग तिला ते दिसलं की ते ब बघून जाते. आणि इथे आहे ना ते निघत होतं, वॉलला आहे ना ते चिपकून जातं. तुम्हाला मी ते स्टिकी दाखवलं ते, आणि प्लास्टिक उडनवर वगैरे ना ते चिपकत नव्हतं. सो त्याच्यामुळे मग मी इथे सेलो टेप लावलं आणि इथे ॲनिमल्स वगैरे ती असं रीड करते. त्याच्यामुळे मी मग माझ्या माइंडमध्ये आलं की हे असं लावलं ना की ती पण एंगेज होईल आणि माझी पण किरकिर नाही होणार.
गोल फिरे गोल गोल वर्तुळ गोल गोल फिरे गोल गोल, गोल याला म्हणतात त्रिकोणचा कोन. असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, चंदेरी सोनेरी चमचमता चांगला, चमचमता चांगला चॉकलेट.
सो इथे मी तिला एंगेज करते, गाणं वगैरे बोलते, तिला नाचून दाखवते आणि तिला मी डान्स करून दाखवते ना. कधी मी गाणं वगैरे बोलले ना की तिला त्या स्टेप माहिती आहे, मग ती पण ते करते बरोबर. सो अशी काहीतरी मी तिला एंगेज करते आणि मग ती पण तसंच मी जसं करणार ना तसं ती करून दाखवते. जरी मी नुसतं ओरली गाणं बोलली ना तरी ती ठुमके वगैरे तिचे ती लावत असते. मी कधीतरी तुम्हाला दाखवेल, फक्त ते मुडावरती असतं. साईड बाय साईड मी माझी कामं करत होती, पिल्लूला एंगेज पण करत होती आणि तिच्याजवळ गप्पा पण मारत होती आणि तिचं ती खेळत पण होती. सगळे कपडे होते ग फोल्ड केलेले, ड्राय झालेले, ते पण सगळे नीट आवरून दिले. आणि कबड कितीही लावलं ना तरी विस्कडूनच जातं, कितीही आपण नीट लावलं तरी तेच होतं. सो असं काहीतरी आवरून वगैरे घेतलं बेडरूम. स्टेप बाय स्टेप मला सगळं आवरायचं होतं, कारण का दीपक गेला ना मग सगळं इकडे तिकडे पडलेलंच असतं. आणि नंतर मग किचन वगैरे आवरून घेतलं. ह्या ट्रॉलीमध्ये जे कंटेनर्स आहेत ना, म्हणजे डबे, ते नीट अरेंज करायचे होते. वरचे होते बॉटल्स ते सगळे ग्लासचे आहेत, ते नीट अरेंज होते, पण जे खालचा आणि लास्टचा होता ना तो नीट अरेंज नव्हता. ते मला प्रॉपर लावायचे होते, म्हणजे डबे एकसारखे नव्हते, त्याच्यामुळे ते नीट असे प्रॉपर साईजमध्ये बसत नव्हते. सो ते नीट अरेंज करत होते. आणि पिल्लू बघा, मी जिथे जाईन ना तिथे ती येते आणि मी तिला येऊन पण देते, काय आहे ना ते कर आणि एंगेज हो. तिला तिच्याजवळ माझी बडबड पण चालू असते आणि तिला मी दाखवते, पिल्लू ह्याला हे बोलतात, त्याला ते बोलतात, ह्याला बॉटल बोलतात, जे काही दिसेल ना त्या वस्तूला काय बोलतात मी ते तिला दाखवते. इथे मी मला चहा ठेवते, भांडी वगैरे घासून झालं, किचन आवरून झालं, पिल्लू आहे माझ्यासोबतच ॲज युजल. आणि आता मी तिला रेडी करते. आम्ही चाललो आहे खाली वॉकला आणि तिला थोडीफार सर्दी झाली आहे, तिच्यामुळे तुम्हाला तिचा चेहरा आहे तो थोडासा डाऊन झालेला दिसेल. आणि कधीही लहान मुलं आहेत ना असे स्टेबल राहतच नाही. आपण त्यांना रेडी करायला जाऊ ना तर ते इकडे तिकडे नाचतच बसतात. सो तुम्हाला बोलली ना तिला सर्दी झाली आहे, सो सर्दी तिला भयंकर भयंकर म्हणजे नॉर्मल झाले, पण ती इरिटेड होते. लहान मुलांना तड जोरात जरा तरी सर्दी झाली ना की ते इरिटेड होऊन जातात. आणि गंध लावायचं बोललं ना की पिल्लूला खूप आवडतं. काही नको करू, टिकली नको लावू, सॉरी पावडर नको लावू, केस नको विचरू, तू माझ्या फक्त पहिलं मला गंध लाव, असं तिचं असतं. सो कितीही केस विंचरली ना आपण तरी ते विस्कटतातच विस्कटतात, कारण का लोळत वगैरे बसते त्याच्यामुळे. आता परत तुम्ही बघाल ती लोळली, मान टेकवली तिने. आणि नंतर मग आम्ही निघालो, मी वगैरे रेडी झाली आणि आता आम्ही खाली थोडंसं नॉर्मल वॉक असतं ते मी तिला तिच्यासोबत करून घेते. अर्धा तासाचं वॉक, अर्धा तास इकडे तिकडे फिर, अर्धा तास इकडे तिकडे, असं होऊन जातं. सो आता आम्ही निघालो आहे आणि परत ॲज युजल तिने पिल्लूनी आज पण काही ना काहीतरी घेतले. आता एक्झॅक्टली मला दिसत नाही आहे काय, हां सेम शार्पनर आहे, सो ते तिने घेतले. आणि आता आम्ही निघालो आहे खाली, थोडासा फेरफटका मारू, मग ती पण थोडीशी डायव्हर्ट होते आणि तिची झोप असते ना मेन म्हणजे तिची जी इव्हिनिंगला, कारण का मी तिला दुपारी आहे ना दीड किंवा दोन वाजता उठवते, त्यानंतर मग तिला ती झोप येऊनच जाते, सहा साडेसहाच्या दरम्यान झोप येऊन जाते. सो ती मला घालवायची असते ना, म्हणून मग मी तिला एक वॉक करवते छोटासा, जेणेकरून ती इकडे तिकडे बघेल, वेगवेगळं काय बघेल आणि तिची ती झोप आहे ना ती उडून जाईल. त्याच्यामुळे मग तो हा वॉक असतो ना तो मेंडेटरी असतो आणि हा वॉक मी कधीच मिस करत नाही तिचा. जर तिला वॉक करायचा कंटाळा आला ना तर मी तिला सायकलने फिरवते. आणि खालून आल्यानंतर हर्षदीप दादा आहे तो येऊन जातो, कारण का त्याचा ट्युशनचा टाईम असतो, तो येतो, आम्ही येतो, त्यानंतर मग तो पण येऊन जातो. मग थोडंसं वॉक होऊन जातं, मग पिल्लू बसते, पाणी वगैरे पिते, तोपर्यंत हर्षदीप दादा येतो. सो त्याच्यासोबत जरासं खेळणं वगैरे होतं. असा काहीतरी आमचा इव्हिनिंगचा थोडासा दिवस जातो आणि असा आमचा पूर्ण दिवस जातो. पिल्लू विदाऊट स्क्रीन सगळं काही करून घेते, आता खाऊन पण घेते, थोडीशी क्रँकी पण होते, असं नाही आहे की ती क्रँकी नाही होत, होते. सो असा होता आजचा आमचा दिवस. चलो बाय.